खरं तर माती मळणं हे खूप जिगरीचं काम असतं, मेहनतीचं काम असतं आणि गणपती रेडीमेड मातीने बनवणं हे पण सोपं असतं. तर खरी प्रोसेस माती मळण्याची असते. तुमची माती झाली की व्यवस्थित जास्त पाणी लावू नका. नाईफनी, चाकूनी अनावश्यक माती जी आहे आता गणपतीच्या पोटाचा आणि धडाचा आकार आपण तयार करतोय. दिसतंय सगळ्यांना? समजून घ्या. हे करत असताना आपण हे आहे लक्षात घ्या, समजलं? मग आता हे बेसिक जर आपण केलं ना तर मग हे बघा, अगदी ढोबळ मानाने झाला आपला गणपती तयार, बरोबर आहे की नाही? गणपतीचे कान हे सुपासारखे असतात. कसे असतात? सुपासारखे. का बरं सुपासारखे का असतात त्याचे कान? हा? मग आता कान तयार करताना बघा, दोन्ही बाजूला आपण दोन होल तयार केले. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक बेसिक याला फार काही याची गरज नाही. नंतर मग तुम्ही त्याचं मुकुट व्यवस्थित ते नंतर बोटाच्या साह्याने तुम्ही पाणी लावून त्याला फिनिशिंग तुम्ही देऊ शकता.
बरोबर आहे की नाही? मग आता याला तुम्ही फिनिशिंग करण्यासाठी आता बघा, हे तुम्ही अशा नाईफचा, चमच्याचा, तुमच्याकडे चमचा असतो बघा, त्या चमच्याचा वापर तुम्ही करू शकता. अनावश्यक माती तुम्ही काढून त्या गणपतीला अधिक फिनिशिंग तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. आता शेवट फक्त पाय आणि हात तुम्हाला मी बेसिक करून दाखवतोय. आता हे करत असताना आपला गणपती बघा मागे झुकून जातो, बघा मागे वाकतो. मग त्यासाठी मागचं स्ट्रक्चर सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. आणि त्याला मागे फार काम जरी नाही केलं तरी एक ढोबळ मानाने आपण त्याला फिनिशिंग मागे आपण देऊ शकतो. या पद्धतीने तयार करता. आणि नंतर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही बोटाच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला त्या धोतरवरती पडलेल्या घड्या, आलं लक्षात, तुम्ही या पद्धतीने दाखवू शकता. बघा, अनावश्यक आपण फिनिशिंग करण्यासाठी त्याला या पद्धतीने बघा, बोटा अंगठ्याच्या साहाय्याने तुम्ही त्याला फिनिशिंग द्यायची. आलं लक्षात? आपला गणपती तुटू नये यासाठी काय करायचं? काम झालं की जास्तीत जास्त आपण बोटांचा वापर करू शकतो, कारण बोटांनी जेवढी आपण फिनिशिंग त्याला देऊ तितकं आपलं जी गणेश मूर्ती जी आहे ती एक चांगल्या प्रकारे.
ढोकळा खायचा चमचा असतो ना तीन पट्टीचा, त्यातल्या दोन पट्ट्या मोडून टाकायच्या आणि एक पट्टीवर करायचे, कारण इकडं वेगवेगळं साहित्य आहे. हा, असे चमचे आपल्याला तो छोटा मिळू शकेल. हा, बरं आहे. एक चमचा दोन चार जणांमध्ये चालू शकेल. हा, बरं आहे. किंवा प्लास्टिकची काडी चालू शकेल, पट्टीचा कोपरा चालू शकेल.
अंगठ्याच्या साहाय्याने तुम्ही गुळगुळीत त्याला आकार देऊ शकता, चकचकीत.